नमस्कार शेतकरी बंधूंना, आज महागंगा सीड्स कंपनीच्या हायब्रिड मिरची करिश्मा या पीक पाणीला तळणी, तालुका भोकरदन येथील प्रगतशील शेतकरी आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 मंगळवारला तळणी येथील प्रगतशील शेतकरी, मिरची किंग जरी म्हणलं तरी त्यांना वावगं ठरणार नाही, अनिल पाटील वाघ हे त्यांच्या तोंडून दोन शब्द सांगतील. सांगा.
नमस्कार, माझं नाव अनिल प्रल्हाद वाघ. माझा मोबाईल नंबर 9665082472. आम्ही दळवी साहेबाच्या विनंतीवरून करिश्मा मिरची बघण्यासाठी इथं आलो. महागंगा सीडची मिरची आहे. साहेबांनी घरी सांगितलं होतं की हिला मल्चिंग नाही, विद्राव्य खतंसुद्धा नाही आहे आणि पाहिजे म्हणजे खरं म्हणजे बेडही नाही आहे. अशी साधारण याच्यात लावलेली मिरची आहे. परंतु आज पाहिलं तर आमच्या भागातील खर्चिक आयटमच्या नुसार हे खूप सोप्या पद्धतीत आहे आणि कमी खर्चात आहे. उत्पन्नही चांगलं वाटलं शेतकऱ्याचं. लाल मिरचीला कुठेही डाग पडलेला नाही, मर नाही आणि विशेष म्हणजे आजपर्यंत शेंडा जो आहे, नवीन फुटवा जो फुटतोय आणखीन चांगला फुटतोय. मधल्या टप्प्यात थ्रिप्स येऊन गेला, पण आता नवीन फुटवा जो आहे तो चांगला.